नमस्कार आणि राम राम मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे infotech forum या यूट्यूब चॅनलवर. H S R P म्हणजे काय? H S R P हा शब्द आजकाल खूप कानावरती पडत आहे, पण हे H S R P म्हणजे नेमकं काय आहे? ज्यांच्याकडे two wheeler, three wheeler, four wheeler, tractor आहे अशा लोकांसाठी ही बातमी महत्त्वाची आहे. आणि H S R P number plate ही कोणी बसवायची आहे, कुठून बसवायची आहे, तसेच H S R P number प्लेटचे चार्जेस काय आहेत, नवीन H S R P number प्लेटसाठी नोंदणी कशी करायची, त्याबद्दलची आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तसेच अपडेटसाठी Facebook पेज आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.
चला तर मग सुरुवात करूया. आज आपण एक नवीन वेगळा मुद्दा, नवीन टॉपिक या विषयावरती माहिती घेणार आहोत. हा विषय खूप महत्त्वाचा आणि गरजेचा सुद्धा आहे. ज्या लोकांकडे कोणत्याही प्रकारचं वाहन आहे, ते वाहन टू व्हीलर असेल, थ्री व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, कार असतील, ट्रॅक्टर असेल, त्यांच्यासाठी ही बातमी तसेच ही नंबर प्लेट म्हणजेच H S R P number plate बसवून घेणं हे महत्त्वाचं आहे. H S R P म्हणजे नेमकं काय आहे आपण त्याची माहिती घेऊया. H S R P म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. हे एक प्रकारचं वाहन नोंदणीसाठीचं, रजिस्ट्रेशनसाठीचं एक सिक्युरिटी फीचर आहे. H S R P या ज्या प्लेट्स आहेत त्या ॲल्युमिनियमपासून बनवलेल्या असतात आणि त्यात पुन्हा वापरण्यायोग्य लॉक नसतात, जे छेडछाड आणि अनधिकृत काढून टाकण्यास प्रतिबंध करतात. वाहन चोरी आणि गैरवापर कमी करणे यासाठी हेच या H S R P number प्लेटचं वैशिष्ट्य आहे. H S R P number plate बसवण्यासाठी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर काय आहे आणि त्याबद्दलची माहितीही एका जी आरमध्ये दिलेली आहे. यामध्ये H S R P plate ह्या ज्या गाड्यांची नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन हे एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या अगोदरचं आहे त्यांच्यासाठी ही नंबर प्लेट बसवणे बंधनकारक आहे. यामध्ये रूल नंबर पन्नास सेंट्रल मोटर व्हेकल रूल्स एकोणीसशे एकोणनव्वद या अंतर्गत हे एच एस आर पीच्या नंबर प्लेट बसवणे आवश्यक आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या पूर्वीच्या नोंदणीकृत वाहनांना high security registration number plate बसवणे बंधनकारक आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ही मुदत होती. नुकतीच त्यात एक महिन्याची वाढ करण्यात आली आहे. आता तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत नोंदणी करता येणार आहे. फिटमेंट सेंटरवर किंवा घरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी नंबर प्लेट बसवून घेता येते. घरचा पर्याय निवडला तर दुचाकी आणि तीन चाकी वाहनासाठी एकशे पंचवीस रुपये तर अन्य वाहनांसाठी दोनशे पन्नास रुपये अतिरिक्त शुल्क लागणार आहे. त्यात मूळ रक्कम आणि जी एस टीचे पैसेही द्यावे लागतात. H S R P number plate बसवण्यासाठी आता ही कुठून बसवायची आहे तसेच ही कोणाकडून बसवून घ्यायची आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट महाराष्ट्र यांच्याकडून काही वेंडर्स किंवा या काही कॉन्ट्रॅक्टरची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्र हा zone one, zone two, zone three यामध्ये हा विभागण्यात आलेला आहे. झोन वनमध्ये H S R P number plate या रोमेस्त्रा सेफ्टी सिस्टम लिमिटेड या एजन्सीमार्फत बसवल्या जातात. यानंतर झोन टू यामध्ये रिअल मॅझॉन इंडिया लिमिटेड यांच्याकडून बसवल्या जातात. झोन थ्रीमध्ये F T A H S R P solutions private limited या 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 एजन्सीचं नाव आहे, जी झोन थ्रीमध्ये कार्यरत आहे. यांच्याकडून तुम्हाला ही नंबर प्लेट बसवून घ्यावी लागणार आहे. आता आपण झोन वनमध्ये, झोन टूमध्ये आणि झोन थ्रीमध्ये कोणते आर टी ओ येतात आणि तसेच आपण जर एखाद्या वेबसाईटवरती जर क्लिक केलं आणि आपण जर त्या वेबसाईटवरती गेलो तर ती खरीच वेबसाईट आहे का किंवा ती एजन्सी बरोबर आहे का ते आपण कसं पाहायचं. त्यासाठी झोन वनमध्ये बोरिवली, ठाणे, पनवेल, कोल्हापूर, पुणे, नांदेड, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नागपूर, यानंतर नागपूर उत यू, यानंतर इचलकरंजी असे हे सर्व बारा जे आहेत आर टी ओ हे झोन वनमध्ये आहेत. यानंतर झोन टूमध्ये मुंबई सेंट्रल, मुंबई ईस्ट, वसई, कल्याण, पेण रायगड, रत्नागिरी, मालेगाव, नंदुरबार, सातारा, फलटण, पिंपरी चिंचवड, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, वर्धा, नागपूर ग्रामीण, गोंदिया, गडचिरोली हे सर्व झोन टूमध्ये येतात. आणि झोन तिसरा म्हणजे मुंबई वेस्ट, वाशी, नवी मुंबई, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, नाशिक, श्रीरामपूर, धुळे, जळगाव, भडगाव, चाळीसगाव, सांगली, कराड, अकलूज, बारामती, बीड, जालना, अंबेजोगाई, लातूर, उदगीर, धाराशिव, परभणी, हिंगोली, अकोला, बुलढाणा, खामगाव, भंडारा आणि चंद्रपूर अशा प्रकारे हे एकूण सत्तावीस जे आर टी ओ आहेत ते झोन थ्रीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. म्हणजे या या ठिकाणी झोननुसार जे एजन्सीज दिलेले आहेत त्याच एजन्सीवरती तुम्ही H S R P number प्लेटसाठी अर्ज करताना याच एजन्सी आहेत का याचं तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे. तसेच या नंबर प्लेट बसवून घेताना तुम्ही अधिकृत जे वेंडर्स आहेत, जे वेबसाईटवरती रजिस्टर आहेत त्यांच्याकडूनच या नंबर प्लेट बसवून घ्यावं. नंबर प्लेट बसवून घेतल्यानंतर ते वेंडर तुमच्या वाहनाची नोंदणी आर टी ओच्या पोर्टलवरती करणार आहे. त्यामुळे आर टी ओला ही माहिती मिळणार आहे की तुम्ही H S R P number plate बसवून घेतली आहे. पण जर तुम्ही प्रायव्हेट ठिकाणाहून जो वेंडर नाही आहे त्यांच्याकडून जर नंबर प्लेट बसवून घेतली तर तुमची अधिकृत नोंदणी होणार नाही आणि आर टी ओला हे असं दिसेल की तुम्ही अजून नंबर प्लेट बसवलेली नाही, H S R P number plate ही बसवलेली नाही आहे. त्यामुळे वेबसाईट थ्रू ज्यावेळेस तुम्ही अर्ज कराल त्यावेळेस अधिकृत वेंडरच निवडावा. आता आपण ही H S R P number plate जी आहे ही जर बसवायची असेल तर त्यासाठीचे चार्जेस काय आहेत आपण त्याबद्दलची माहिती घेऊया. आता आपण प्रत्येक वाहनानुसार यासाठीचे चार्जेस काय आहेत आपण त्या वेबसाईटवरती पाहूया. आता मी ज्या ठिकाणी अर्ज करून तुम्हाला दाखवणार आहे तो ठिकाण जो आहे तो झोन टूमध्ये आहे आणि झोन टूचं जी एजन्सी आहे ती रिअल मॅझॉन ही कंपनी आहे. तर आता आपण या वेबसाईटवरती आल्यानंतर H S R P set for two wheelers, scooters, motorcycles, moped आणि ट्रॅक्टर्स यांच्यासाठी ही एकच किंमत आहे. यामध्ये दिलेलं आहे युनिट दोनशे बाय शंभर एम एमची ही जी नंबर प्लेट आहे त्याचा रेट हा दोनशे एकोणीस पूर्णांक एक्क्याण्णव एवढा असून त्यामध्ये जी एस टी रक्कम ही एकोणचाळीस पूर्णांक अठ्ठावन्न एवढी असून याची एकूण किंमत ही दोनशे एकोणसाठ रुपये एकोणपन्नास पैसे आहे. यानंतर दुसरी जी नंबर प्लेट आहे दोनशे पंच्याऐंशी एम एम बाय पंचेचाळीस एम एम ही म्हणजे पुढची नंबर प्लेट असणार आहे आणि दोनशे एम एम जी आहे दोनशे बाय शंभर एम एम ही पाठीमागची नंबर प्लेट आहे. त्यासाठीचे रेटसुद्धा दोनशे एकोणीस पूर्णांक एक्क्याण्णव रुपये आहे आणि जी एस टी एकोणचाळीस पूर्णांक अठ्ठावन्न. अशा प्रकारे एकूण किंमत होते दोनशे एकोणसाठ रुपये एकोणपन्नास पैसे. यानंतर यासाठीचं ज्या नंबर प्लेट बसवताना जे लॉक लागणार आहे त्याचीसुद्धा किंमत दहा रुपये अठरा पैसे आहे आणि त्यावरती जी एस टी हा एक रुपये त्र्याऐंशी पैसे. अशा प्रकारे एकूण बारा रुपये एक पैसे हा लॉकसाठी किंमत लागणार आहे. आणि टोटल H S R P सेटची जी कॉस्ट आहे याच्यामध्ये दोन नंबर प्लेट आणि लॉक असणार आहे, तर याचा रेट हा चारशे पन्नास रुपये असून यामध्ये एक्क्याऐंशी रुपये जी एस टी आहे. अशा प्रकारे तुम्हाला पाचशे एकतीस रुपये ही रक्कम भरावी लागणार आहे, जी two wheeler, scooters, motorcycles, moped आणि ट्रॅक्टरसाठी. यानंतर जर तुम्ही थ्री व्हीलरमध्ये जर मोडत असाल किंवा तुमच्याकडे थ्री व्हीलरचं वाहन असेल तर त्यासाठीचं दोनशे बाय शंभर एम एमच्या दोन नंबर प्लेट लागणार आहेत. त्यासाठीची किंमत ही दोनशे एकोणीस पूर्णांक म्हणजेच टोटल किंमत विथ जी एस टी ही दोनशे एकोणसाठ पूर्णांक एकोणपन्नास ही दोन नंबर प्लेटला वेगळी असणार आहे. त्यानंतर लॉक यासाठी किंमत ही बारा रुपये एक पैसे आणि तिसरीचं तिसरं जे आहे रजिस्ट्रेशनचं स्टिकर मिळणार आहे. या स्टिकरची किंमत ही पन्नास रुपये रेट असून जी एस टी सहित याची किंमत होते एकोणसाठ रुपये. अशा प्रकारे जर तुमच्याकडे वाहन जर थ्री व्हीलर असेल तर त्यासाठीच्या एच एस आर पीचा जो सेट आहे त्याची एकूण किंमत ही पाचशे नव्वद रुपये आहे. त्यानंतर H S R P set for light motor vehicles, passenger cars, medium commercial vehicle, heavy commercial vehicle, trailer किंवा यांचं कॉम्बिनेशन यामध्ये पाचशे बाय एकशे वीस एम एमची एक नंबर प्लेट, त्यानंतर तीनशे चाळीस बाय दोनशे एम एमची एक नंबर प्लेट, अशा प्रकारे यांची किंमत ही चारशे चार पूर्णांक चार पैसे ही एवढी रक्कम आहे विथ जी एस टी. पाचशे बाय एकशे वीस एम एम आणि तीनशे चाळीस बाय दोनशे एम एम अशा दोन नंबर प्लेट, या एका नंबर प्लेटची किंमत आहे चारशे चार रुपये चार पैसे. तसेच आणखी एक दोन सेट लाग आणखी एक सेट लागणार आहे, यामध्ये आणखी दोन नंबर प्लेट पाचशे बाय एकशे वीस एम एम आणि तीनशे चाळीस बाय दोनशे एम एम अशा नंबर प्लेट असणार आहे, त्याचीसुद्धा किंमत चारशे चार रुपये चार पैसे आहे. त्यानंतर यासाठी जे लॉक असणार आहे या लॉकची किंमत ही बारा रुपये एक पैसे जी जी एस टी सहित असणार आहे आणि आणखी एक रजिस्ट्रेशन स्टिकर मिळणार आहे त्याची किंमत ही एकोणसाठ रुपये विथ जी एस टी आहे. अशा प्रकारे हे जर तुम्ही एल एम व्ही आणि मोठ्या कार L M V, passenger car, medium commercial vehicle यांच्यामध्ये जर मोडत असाल तर त्यासाठी तुम्हाला चार नंबर प्लेट, एक रजिस्ट्रेशन स्टिकर आणि लॉक याची किंमत ही आठशे एकोणऐंशी पूर्णांक दहा पैसे ही एवढी किंमत आहे. यानंतर तुम्ही जर सिंगल प्लेट ऑर्डर करणार असाल तर दोनशे पंच्याऐंशी एम एम बाय पंचेचाळीस एम एम त्यासहित लॉक जर हे जर तुम्ही फक्त घेणार असाल तर त्यासाठीची दोनशे पासष्ट रुपये पन्नास पैसे. यानंतर दोनशे बाय शंभर एम एम आणि लॉक जर हे तुम्ही घेणार असाल तर त्यासाठीची किंमतसुद्धा अधिक जी एस टीसहित दोनशे पासष्ट पूर्णांक पन्नास पैसे आहे. आणि जर तुम्ही दोनशे बाय शंभर एम एम स्नॅप लॉक आणि स्टिकर जर घेणार असाल तर त्यासाठी तुम्हाला तीनशे चोवीस पूर्णांक पन्नास रुपये एवढे द्या मोजावे लागणार आहेत. यानंतर पाचशे बाय एकशे वीस त्यानंतर स्नॅप लॉक आणि रजिस्ट्रेशन स्टिकर जर तुम्ही घेणार असाल तर चारशे एकोणसत्तर पूर्णांक पाच पैसे एवढे तुम्हाला द्यावे लागणार आहेत. आणि सिंगल प्लेट यामध्येच तीनशे चाळीस बाय दोनशे एम एम यानंतर लॉक आणि रजिस्ट्रेशन प्लेट स्टिकर जर तुम्ही घेणार असाल तर चारशे एकोणसाठ पूर्णांक पाच रुपये द्यावे लागणार आहेत. आणि जर फक्त तुम्हाला स्नॅप लॉक घ्यायचं असेल दोन जोड्यामध्ये तर त्याची किंमत ही बारा रुपये एक पैसे आहे. आणि जर तुम्हाला फक्त थर्ड रजिस्ट्रेशन प्लेट स्टिकर जर घ्यायचं असेल तर त्यासाठीची किंमत ही एकोणसाठ रुपये एवढी आहे. आता आपण H S R P number प्लेटसाठी नोंदणी कशी करायची आहे त्याची माहिती घेऊया. यासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला transport dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती जायचं आहे. या संकेतस्थळावरती गेल्यानंतर तुम्हाला मोटार वाहन विभाग ही जी वेबसाईट आहे यामध्ये तुम्हाला H S R P plates यावरती क्लिक करायचं आहे. H S R P plates यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा H S R P new यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन ओपन होईल. यामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे की एक एप्रिल दोन हजार एकोणीस किंवा त्यानंतर नोंदणीकृत वाहने ज्यांना आधीच H S R P plate बसवलेले आहेत त्यांना H S R P बसवण्यासाठी पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. वाहनधारकांनी H S R P fitment सेंटरला भेट दिल्यास त्यांच्याकडून फिटमेंटसाठी कोणतेही अतिरिक्त शुल्क आकारले जाणार नाही. मात्र जर त्यांनी H S R P फिटमेंटसाठी आपल्या घरी बसवण्याचा पर्याय निवडला तर त्यांना संबंधित विक्रेत्यास अतिरिक्त शुल्क द्यावे लागणार आहे. आता आपण खाली H S R P online booking यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये apply high security registration plate online, select your office to proceed with the application. आता या ठिकाणी आपलं ज्या ठिकाणी आर टी ओ आहे आपण ते ठी सिलेक्ट करायचं आहे. आता मी सध्या M H zero five Kalyan या ठिकाणचं निवड करत आहे. या ठिकाणी मी M H zero five select केलेलं आहे कारण आपल्या एका सबस्क्रायबरने आपल्याला खूप विनंती केली होती की यावरती तुम्ही व्हिडिओ बनवा आणि माझ्यासाठी तुम्ही रजिस्ट्रेशन करून द्या, त्यामुळे आपण त्यांचं आपण रजिस्ट्रेशन या ठिकाणी करत आहोत. यानंतर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ओपन होईल की real Mazon apply for high security registration number plate, apply H S R P, apply H S R P for trolley trailer, यानंतर order status, make payment, अशा प्रकारचे हे मेनू आहेत. आता आपण अप्लाय H S R P यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी त्यांनी त्यांची माहिती दिली आहे, Real Mazon authorise service centre provide for security. तर आपण ज्या झोनमध्ये मोडत आहोत त्या झोनमध्ये हेच एजन्सी आहे का त्याची आपण माहिती घ्यायची आहे. आता आपण apply H S R P यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. यामध्ये order of high security registration plate अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे तुम्हाला जो गाडीचा नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. यानंतर चेसिस नंबर, चेसिस नंबर टाकायचा आहे. चेसिस नंबरचे फक्त शेवटचे जे पाच अंक आहेत तेच फक्त या ठिकाणी टाकायचे आहेत. चेसिस नंबर टाकल्यानंतर इंजिन नंबर या ठिकाणी सुद्धा शेवटचे पाच अंक टाकायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. खूप सारे लोकांनी सांगितलं आहे की या ठिकाणी जो तुम्ही नंबर रजिस्टर केला आहे तोच या ठिकाणी टाकायचा आहे, पण या ठिकाणी तुम्ही कोणताही नंबर टाकू शकता जेणेकरून ज्यावरती तुम्हाला ओ टी पी मिळणार आहे आणि रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर याचवरती तुम्हाला मेसेज येणार आहे. तर तो आपण या ठिकाणी मोबाईल नंबर टाकूया. मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी व्हॅलिडेटवरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेटवरती क्लिक केल्यानंतर हे दुसरं पेज ओपन होईल. यामध्ये व्हेकलच्या डिटेल्स ज्या आहेत त्या ऑटोमॅटिकली या ठिकाणी येतील. या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे. यानंतर व्हेकल टाईप प्रायव्हेट, यानंतर व्हेकल क्लास, या ठिकाणी व्हेकल क्लास यामध्ये two wheeler motorcycle, two wheeler scooter, आपली मोटरसायकल आहे तर आपण मोटरसायकलवरती क्लिक करूया. यानंतर व्हेकल मॉडेल तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही मोकळं सोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसेल की फ्यूल पेट्रोल आहे. यानंतर त्याची रजिस्ट्रेशन डेट काय आहे तीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. यानंतर आपण नेक्स्ट या बटनावरती क्लिक करूया. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसेल की व्हेकलच्या details, registration number, chassis number, engine number हा या ठिकाणी आलेला आहे. यानंतर आपण नेक्स्टवरती क्लिक करूया. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ओनरशिप इन्फॉर्मेशन दिलेली आहे. यामध्ये फर्स्ट नेम, लास्ट नेम जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला आर सी बुकमध्ये जे नाव असणार आहे तेच या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ईमेल टाकण्याची आवश्यकता नाही आहे, जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. फिटमेंट सिटी यामध्ये तुमचा जो काही सेंटर आहे की म्हणजेच एम एच झिरो फाय असेल, एम एच झिरो सेवन असेल तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. यानंतर अपॉइंटमेंट टाईपमध्ये या ठिकाणी डीलर लोकेशन दिलेलं आहे. यामध्ये दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे तुम्ही नंबर प्लेट ही घरी मागून घेऊ शकता आणि दुसरा पर्याय म्हणजे ज्या ठिकाणी डीलर आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या ठिक याची नंबर प्लेट बसवू शकता. हे जे आर टी ओ सेंटर आहे या ठिकाणी घरी बसवण्याची किंवा होम डिलिव्हरीची सुविधा नाही आहे, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी जे डीलर आहेत त्याच ठिकाणी जावं लागणार आहे. यामध्ये आपण डीलर लोकेशन सिलेक्ट करायचं आहे. यानंतर डीलर लोकेशन यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टोटल अमाऊंट दिसेल जी की पाचशे एकतीस रुपये आहे. ही टू व्हीलरसाठी असणार आहे. यानंतर आपण नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे.
नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं एक पुन्हा एक पेज ओपन होईल. यामध्ये सिलेक्ट Fitment Center हा एक ऑप्शन एनेबल झाला, यावरती क्लिक करायचा आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण सिलेक्ट सिटी केली आहे, म्हणजे कल्याण एम एच झिरो फाय. यानंतर सिलेक्ट मंथ, आपल्याला कुठल्या महिन्यामध्ये अपॉइंटमेंट पाहिजे आपण त्याची माहिती घेऊया. आपण मार्च दोन हजार पंचवीस सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी फक्त चार डीलर आलेले आहेत. पण आपण जर तुम्हाला जर जास्त डीलर पाहिजे असतील आणि ही अपॉइंटमेंट जर पुढच्या महिन्यामध्ये जर पाहिजे असेल तर तुम्ही एप्रिल पंचवीसवरती क्लिक करू शकता. एप्रिल पंचवीस क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला स्क्रोल बार दिसेल आणि खूप सारे या ठिकाणी तुम्हाला जे आहेत ऑफिशियल किंवा ऑफिशियल डीलर दिसतील. या ठिकाणी तुम्ही जाऊन तुमची जी H S R P number plate आहे ती तुम्ही बसवून घेऊ शकता. आपण आता कोणत्याही एका जे डीलर आहेत त्यांच्यावरती क्लिक करूया. त्या डीलरवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक कॅलेंडर ओपन होईल. त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक कॅलेंडर आणि या ठिकाणी बाजूला मॅपसुद्धा दिसणार आहे. या मॅपवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरापासून लोकेशन किती दूर असणार आहे याचीसुद्धा माहिती मिळेल. आणि या कॅलेंडरवर जर तुम्ही बघाल तर या ठिकाणी हे एप्रिल महिन्याचं कॅलेंडर आहे आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी सर्व रेड रेड दिसत आहे त्या ठिकाणी हे स्लॉट बुक्ड आहे. या ठिकाणी जर तुम्ही कोपऱ्यामध्ये जर बघाल तर रेड ग्रीन म्हणजे स्लॉट अवेलेबल आणि रेड म्हणजे स्लॉट बुक्ड, म्हणजे त्या दिवशी कोणतीही अपॉइंटमेंट शिल्लक नाही आहे. यामुळे ज्या ठिकाणी ग्रीन दिसत आहे, फॉर एक्झाम्पल मी आता एका ठिकाणी क्लिक या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मला सिलेक्ट टाईम स्लॉट फॉर या ठिकाणी फक्त मला एकच टाईम स्लॉट निवडण्यासाठी देत आहे, कारण हा एकच टाईम स्लॉट हा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. यानंतर मी एका दुसऱ्या ठिकाणी क्लिक करतो, दुसऱ्या एका तारखेवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मला सिलेक्ट टाईम स्लॉट येतील आणि या ठिकाणी खूप सारे टाईम स्लॉट आलेत. यापैकी मी कोणताही एक टाईम स्लॉट या ठिकाणी निवडू शकतो. मी आता एका तारखेचा सकाळी साडे दहा ते साडे अकराचा जो स्लॉट आहे तो या ठिकाणी मी बुक करतो. या टाईम स्लॉटवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो टाईम स्लॉट आहे तो या ठिकाणी क्लिक होईल. यानंतर हे नवीन पेज येईल. या नवीन पेजमध्ये तुम्हाला दिसेल की ॲक्शन स्लॉट सिलेक्टेड आणि या ठिकाणी ही तारीख दिलेली आहे. आता जर आपल्याला प्रोसीड करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा एक मेसेज येईल. यामध्ये I am the register owner above said vehicle वगैरे सगळी माहिती आहे आणि आपण या ठिकाणी कन्फर्मच करायचं आहे. या अगोदर जी काही तुम्ही माहिती भरलेली आहे ती सर्व खरी असेल आणि जर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला काही बदल करायचा नसेल तर या ठिकाणी कन्फर्म करायचं आहे आणि जर तुम्हाला जर काही चेंजेस करायचे असतील तर तुम्ही चेंज या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता आपण कन्फर्मवरती क्लिक करूया. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो या अगोदर मोबाईल नंबर टाकला होता त्यावरती तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकून व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. Verify O T P click केल्यानंतर या ठिकाणी order summary, payment gateway charges या ठिकाणी दिलेले आहेत. यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर, जो गाडीचा नंबर आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. यानंतर प्रोडक्ट अमाऊंट, फिटमेंट कॉस्ट हे सर्व या ठिकाणी चारशे पन्नास रुपये, जी एस टी एक्क्याऐंशी रुपये, अशा प्रकारे एकूण पाचशे एकतीस रुपये ही रक्कम द्यायची आहे.
जर तुम्ही पेमेंट गेटवे जर कोणता घेणार आहे त्यावरती सुद्धा तुम्हाला चार्जेस द्यावे लागणार आहे. जर तुम्ही यू पी आय आणि रुपे डेबिट कार्डने जर देणार असेल तर तुम्हाला काही चार्जेस लागणार नाही आहेत. जर क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आणि नेट बँकिंगद्वारे जर तुम्ही जर पेमेंट करणार असाल तर तुम्हाला अधिक दोन टक्के चार्जेस लागणार आहेत. यानंतर आपण पे नाऊ या बटनावरती क्लिक करायचं आहे. पे नाऊ या बटनावरती क्लिक केल्यानंतर थोडंसं थांबायचं आहे. यानंतर एक पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स दिलेले आहेत. तुम्हाला कोणता ऑप्शन निवडायचा आहे, यामध्ये Google Pay, PhonePe, U P I यावरती जर तुम्ही पेमेंट करणार असाल तर यावरती क्लिक करायचं आहे. सध्या मी फोनपेवरती पेमेंट करतो. यानंतर एक क्यू आर कोड पण होईल. हा क्यू आर कोड पाच मिनिटासाठी वैध असणार आहे. पेमेंट केल्यानंतर अशा प्रकारची एक रिसीट येईल. यामध्ये पेमेंट रिसीट, फिटमेंट अपॉइंटमेंट, कंपनीचं नाव, रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी जर तुम्ही सर्व माहिती तुम्हाला दिली आहे. यामध्ये जे तुमचे जे काही सर्व डिटेल्स आहेत त्या ठिकाणी सर्व आलेले आहेत. यामध्ये गाडीचा नंबर, त्यानंतर फिटमेंटचं लोकेशन काय आहे आणि तुमची अपॉइंटमेंट कधीची आहे त्याचीसुद्धा तारीख या ठिकाणी दिलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या H S R P number प्लेटसाठी नोंदणी करू शकता.
अशाच प्रकारची वेगवेगळी आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी infotech forum चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येईल. लाईक करा, शेअर करा. काही अडचण किंवा सजेशन असल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.